ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जितेंद्र आव्हाड यांनी राम मांसाहारी होते हे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिर्डी येथे झालेल्या मेळाव्यात केलं होतं. या वक्तव्याचे पडसाद राज्यभर उमटले आहेत. जितेंद्र आव्हाड वारंवार हिंदू देवदेवतांचा अपमान करतात, त्यांना त्यांची सवय झाली आहे. याचं महत्त्वाचं कारण ते ज्या मतदारसंघातून येतात त्या मतांसाठी असं राजकारण करणं आवश्यक आहे. पण जितेंद्र आव्हाड इतक्या खालच्या पातळीला जातील असं वाटलं नव्हतं, असं म्हणत खासदार श्रीकांत शिंदे यांनी जितेंद्र आव्हाडांवर टीका केली आहे.
वारंवार केली जाते.
बघा, त्यांची आता ती सवय झालेली आहे हे सगळे वक्तव्य करणं आणि हिंदू हिंदूंवर बोलणं, हिंदुत्वावर बोलणं, हिंदू सणांवरती बोलणं आणि हिंदू देवदेवतांवरती बोलणं. ते बोललं नाही तर त्यांचं राजकारण त्या ठिकाणी होऊ शकत नाही. पण राजकारणासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी एवढ्या खालच्या पातळीवरती उतरणं, मला वाटतं अशा प्रकारचं राजकारण जे आहे महाराष्ट्राने कधी बघितलं नाही. आणि आपल्या हिंदू देवदेवतांवरती, प्रभू श्रीरामांवरती की प्रभू श्रीराम काय खात होते, मला वाटतं मला त्यांचा सल्ला त्यांना सल्ला आहे की त्यांनाही पी एच डी वगैरे कशामध्ये तरी मिळवलेली आहे, मला वाटतं विद्वान पण भरपूर आहेत. तर मला वाटतं त्या विद्येचा जो आहे हा चांगल्या प्रकारे जर उपयोग करायचा असेल तर त्यांनी त्यांना जे आकर्षण आहे, त्यांना जे आवडतं, औरंगजेब, अफझल खान, खिलजी, मुघल या सगळ्यांवरती त्यांनी अभ्यास केला पाहिजे दांडगा, आणि त्यांचा अभ्यास असेल त्याच्यावरती, आणि तो जाऊन जो आहे तो मुंब्र्यामध्ये त्याचं प्रवचन त्यांनी भरवलं पाहिजे, त्या ठिकाणी प्रवचन त्यांनी दिलं पाहिजे की या सगळ्या भानगडीत तुम्ही पडू नका, हिंदुत्वाच्या भानगडीमध्ये, हिंदू सणांच्या भानगडींमध्ये, हिंदू देवदेवतांच्या भानगडीमध्ये. तर मला वाटतं सरकारने देखील त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई जी आहे ते त्या ठिकाणी केला पाहिजे. आज चांगलं वातावरण आहे पूर्ण भारतामध्ये राम मंदिराला घेऊन, तर ते वातावरण दूषित कसं करायचं, कलंकित कसं करायचं ही त्यांची सवय झालेली आहे. आणि मला वाटतं, मला त्यांना तर प्रश्न आहेच, पण त्यांच्यावर त्यांच्या सहकाऱ्यांना देखील प्रश्न आहे उबाठावाल्यांना की तुम्हाला हे जे बोललेले आहेत आव्हाड, हे तुम्हाला पटलेलं आहे का, त्याचं तुम्ही समर्थन करता का, हे देखील तुम्ही पत्रकारांनी त्यांना जाऊन विचारलं पाहिजे.
प्रभू राम हे संपूर्ण देशाचं आराध्य दैवत आहे, त्यांच्याविषयी असं बोलणं हे निषेधार्ह आहे. आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.